Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Ministry of Commerce केंद्र सरकारी नोकरीची नोटिफिकेशन आली आहे. अर्ज पद्धती ही ऑफलाईन असणार आहे आणि अर्ज फी नसणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, Spices Board, Ministry of Commerce and Industry, Government of India, Sugandha Bhavan, N H Bypass, Palarivattom, P O Cochin, Kerala, India. इथनं ही वेकन्सी आलेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. Trainee Analysis in Quality Evaluation Laboratory of Spices Board, Mumbai. तर ट्रेनी अनालिस्ट केमिस्ट्री चार पोस्ट आहे. A panel will be prepared, selection of trainees for future requirements. Category S C S T असणार आहे. स्टायपेंड वीस हजार रुपये पर मंथ असणार आहे. ट्रेनिंग लोकेशन जे आहे ते क्यू ई एल मुंबई असणार आहे. Method of selection walk in test म्हणजे वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. एज तीस वयोवर्षापर्यंत जास्त नसायला हवी. त्यानंतर ट्रेनिंग एक वर्षाचं असणार आहे आणि एक नंतर ते वाढवलं जाईल, म्हणजेच ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे. पण एक वर्षानंतर ती वेकन्सीचा पिरियड जो आहे तो तुमचं काम बघून वाढवण्यात येईल. त्यानंतर one day per month leave eligibility, एक महिन्यातनं एकदा तुम्हाला लीव्ह घेता येईल. Qualification Bachelor of Science degree with chemistry as one of the major subject, Bachelor of degree in chemistry from recognized university. Subject of training spices and spice products. आता इथे टेस्ट कधी होणार आहे, वॉक इन टेस्ट? तर मुंबईला होणार आहे. Spices Board, E L one eighty four, Electronic Zone, T T C Industrial Area, M I D C, Navi Mumbai, Mumbai, Maharashtra. आणि फोन नंबर दिलेला आहे. वीस ऑगस्टला होणार आहे टेस्ट साडेदहा वाजल्यापासनं, तर शार्प उपस्थित व्हायचं आहे. इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, तुम्हाला काय कॅरी करायचं आहे ते कॅरी करायचं आहे तुम्ही. आणि ॲप्लिकेशन दिलेलं आहे, Application for selection of training, हा फॉर्म भरून जायचा आहे तुम्हाला आणि डेक्लरेशन साईन करून जायची आहे. तर अशी होती कॉन्ट्रॅक्च्युअल ॲडव्हर्टीजमेंट. ही मुंबई असणार आहे वर्किंग आणि एक वर्ष कॉन्ट्रॅक्च्युअल असणार आहे. तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टीजमेंट आवडली असेल. आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. Thank you so much.